तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत चमत्कार जे टॉनिक येतं घरडा कंपनीचं, त्याविषयी संपूर्ण माहिती. हे टॉनिक आपण कोणकोणत्या पिकामध्ये वापरू शकतो, तसेच त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याचं वापरल्या पिकाला वापरण्याचं योग्य ते प्रमाण, त्यामुळे आपल्या पिकाला काय काय फायदे होतात, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर घरडा जे कंपनीचं जे टॉनिक येतं ते एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, म्हणजे काय ते एक पी जी आर आहे. आपल्या झाडाच्या वाढीसाठी आणि वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला हे प्रामुख्याने आपण वापरतो. यामुळे आपल्या पिकामध्ये हार्मोन्स जे असतात ते सुधारण्यासाठी मदत होते आणि फुलधारणा आणि फळधारणा जास्त प्रमाणात होण्यासाठी आपल्याला याची फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेण्या घेऊयात यामध्ये घटक कोणता असतो ते. तर यामध्ये आपल्याला मुख्य घटक मेपिक्वाईट क्लोराईड नावाचा मिळतो, त्याचं प्रमाण यामध्ये पाच टक्के असतं. हे काय करतं, झाडाच्या वाढीचा जो वेग आहे तो कमी करून झाडाला फुल आणि फळधारणा जास्त लागण्यासाठी मदत करतं. तर शेतकरी मित्रांनो, यापासून आपल्या पिकाला काय काय फायदे होतात ते जाणून घेऊयात. एक म्हणजे झाडाची जी अनावश्यक वाढ आहे ती थांबते, म्हणजे झाड उंच वाढत नाही आणि जास्त दाट वाढत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुलधारणा जास्त प्रमाणात वाढते, झाडाला जास्त प्रमाणात फुलं लागतात आणि फुलगळ कमी होते. त्याचबरोबर आपल्याला फळधारणा सुधारलेली दिसून येते. फळांचा आकार असेल, वजन असेल, दर्जा चांगला सुधारतो, झाडा चांगलं मजबूत बनतं आणि संतुलित राहतं. मुळांची चांगली वाढ होते, फांद्या असेल जोन दोन्ही जोमाने वाढलेले आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्या उत्पन्नात दहा ते वीस टक्क्यांनी आपल्याला वाढ झालेली दिसून येते. तर आता आपण जाणून घेऊयात आपण कोणकोणत्या पिकासाठी हे वापरू शकतो. तसं पाहिलं तर आपण सर्व प्रकारच्या पिकांमध्ये याचा वापर करू शकतो. कापसासाठी जर आपण म्हटलं तर चारशे ते पाचशे मिली आपण प्रति एकरसाठी प्रमाण घेऊन याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर बटाट्यासाठी आपण पाचशे ते सहाशे मिली प्रति एकर घेऊन याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण हे वापरताना दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये मिक्स करून आपण याची फवारणी करू शकतो. जर आता आपण हे कधी वापरावं आणि कशी याची फवारणी करावं ते जाणून घेऊयात. जर कापसासाठी जर म्हटलं तर आपलं झाड जेव्हा आपण कापूस लावतो त्यावेळेस चाळीस ते पन्नास दिवसाचं झाल्यानंतर आपण याची पहिली फवारणी करावी. त्यानंतर परत पंधरा दिवसाच्या अंतराने आपली आपण याची दुसरी फवारणी करावी. त्याचबरोबर जर बटाट्यासाठी म्हटलं तर आपण झाडाची वाढ वेगाने जर होत अस असताना आपण याची फवारणी करावी, जेणेकरून आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट येईल. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना सकाळी आठ ते दहा किंवा सायंकाळच्या टायमाला पाच नंतर फवारणी करावी. जास्त कडक उन्हामध्ये याची फवारणी करू नये. वापरताना आपण जास्त प्रमाणात त्याचा वापर करू नये, नाहीतर झाडाची वाढ जास्त प्रमाणात थांबू शकते आणि नुकसान होऊ शकतं. इतर खत आणि कीटकनाशकांसोबत जर आपण याचा वापर करायचा असेल तर याची आधी टेस्ट करून घ्या, मगच वापर करा. फवारणीनंतर आपल्याला तीन ते पाच दिवसात पानं हिरवीगार झालेली दिसतील, टवटवीत दिसतील. त्यानंतर झाड उंच न वाढता फुलं त्याला जास्त प्रमाणात लागतात.
त्यानंतर फळ भरपूर लागतात आणि एक समान आकाराचे आपल्याला दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.